नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत डोलीच्या पापलेटचं kalvan. डोलीचे पापलेट हे खूप ताजे ताजे असतात आणि त्यांचं kalvan खूप भारी होतं. तर इथे मी 4 पापलेट कालवणासाठी घेणार आहे. तर ते मी पहिल्यांदा साफ करून घेतले, त्यांना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण ह्याची फोडणीसाठीची तयारी करूया. तर फोडणीसाठी आपल्याला इथे 4-5 पाकळ्या लसूण आणि एक मिरची लागणार आहे, ती ठेचून घेऊया. फोडणीसाठी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, गॅस मीडियम आचेवर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा होईल इतकं तेल घालूया. तेल तापल्यानंतर त्यामध्ये ठेचलेलं लसूण आणि मिरची घालूया. लसूण आणि मिरची घातल्यानंतर ती व्यवस्थित गुलाबी रंग येईल इथपर्यंत परतायची आहे. हिरवी मिरची ठेचून घातल्याने कालवणाला एक हिरव्या मिरचीचा जो स्वाद असतो त्याचा ठसका येतो आणि तो खूप छान लागतो. आता आपण त्यामध्ये लसूण आणि मिरची परतून झाल्यानंतर मसाले घालूया. इथे 1 चमचा आगरी पद्धतीचं लाल तिखट घातलेलं आहे आणि हे खूप तिखट आहे. त्याला एकाच दोन म्हणून अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि थोडंसं हिंग हे सुद्धा व्यवस्थित परतून घेतलं आणि त्यामध्ये स्वच्छ धुवून ठेवलेले जे पापलेट होते ते त्यामध्ये घातलेत आणि ते एखाद मिनिटभर त्या फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहेत. गॅस मंद आचेवर आहे. आता त्यामध्ये कोमट पाणी घालूया. पापलेट बुडतील इथपर्यंत पाणी घालायचं आहे. तुम्हाला जसा रसा हवा आहे तसं तुम्ही पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. काहींना पातळ रस्सा आवडतो, काहींना थोडासा जाडसर आवडतो, त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला आणि चवीपुरतं मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. तर आता पाणी घातल्यानंतर जर तुम्हाला सुकं kalvan करायचं असेल तर या स्टेजला तुम्ही कमी पाणी घाला, नाहीतर तुम्ही पाणी आटवत बसाल आणि मासे जास्त शिजून जातील आणि ते कुस्करून जातील. आता त्यामध्ये चिंच आणि खोबऱ्याचं वाटण घालून kalvan 3 ते 4 मिनिटं शिजवून घेऊया. पापलेट छोटे असल्याकारणाने शिजायला वेळ लागत नाही. तर आता भांड्याचा जो नॉब आहे तो ऑफ करून गॅस मंद करून kalvan शिजायला ठेवूया. 3-4 मिनिटं झालेली आहे, झाकण काढून बघूया. मंद आचेवर शिजवल्या कारणाने हे kalvan खूप चविष्ट होतं आणि पापलेट डोलीचे ताजे असले कारणाने कालवणाला अप्रतिम अशी चव येते. हलक्या हाताने kalvan मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता कालवणाला खूप छान असा कलर आलेला आहे आणि रस्सा देखील खूप छान झालेला आहे. आता जर तुम्हाला हे kalvan घट्ट करायचं असेल तर तुम्ही जेव्हा आपण kalvan शिजवतो तेव्हा कमी पाणी घालायचं, हे मी अगोदर सांगितलेलंच आहे. किंवा ह्या स्टेजला यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घातलं तरीसुद्धा चालेल, पण पीठ घालताना थोडंसंच घालायचं आहे. जास्त घातलं तर kalvan एकदम घट्ट होऊन जाईल आणि तुम्ही म्हणाल तुम्ही सांगितलं नाही. तर मंडळी, अशा प्रकारे ताज्या ताज्या डोलीच्या पापलेटचं kalvan तयार झालेलं आहे. थोडासा गरम मसाला, चिरलेली कोथिंबीर घालून घेऊन एखाद मिनिटभर उकळी काढून गॅस बंद करून घेऊया. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.